सोशल मीडियावरती एक व्हिडिओ एका शेतकऱ्याने अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये त्याने दाखवलेलं आहे की लोक कुठल्या थराला जाऊ शकतात. व्हिडिओ पाहण्यापूर्वी MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करू शकता. हा व्हिडिओ कोणत्या गावातील आहे हे अद्याप समजू शकलेलं नाही. व्हिडिओमध्ये एक शेतकरी जमिनीमध्ये खोदत आहे, त्यानंतर हा सर्व प्रकार त्याने आपल्याला दाखवला आहे. भारत किती जरी पुढे गेला तरी अंधश्रद्धेच्या बाबतीत काही सुधारणार नाही. व्हिडिओमध्ये बघू शकता की तो जेव्हा शेतकरी शेतात काम करायला जातो तेव्हा तो जमिनीमध्ये खोदत असताना त्याला तिथे नारळ आणि लिंब पुरल्याचं दिसत आहे. असे उतारे अनेक या शेतामध्ये पुरलेले आहेत असं तो व्हिडिओमध्ये सांगत आहे. तेव्हा आम्ही या गोष्टीला मानत नाही, परंतु काही लोक असे आहेत की ते घाबरत आहेत. शेतामध्ये शेतकरी मशागत करायला गेले की त्यांना असे उतारे आढळले की ते खूप घाबरत आहेत असं तो व्हिडिओमध्ये सांगत आहे. खरोखरच अशा अंधश्रद्धांना अनेक लोक बळी पडत आहेत. टेक्नॉलॉजी दुनिया कुठं जात आहे आणि लोक यातच अडकून पडलेले आहेत. यालाच कुठेतरी जे भोंदू बाबा आहेत त्यांच्यामुळे सुद्धा असं होत असेल. तुम्हाला हा व्हिडिओ बघून काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.
नारळ मी कसला आणला ना बघ तेवढा मोठा. काय दुसरा आणि काय लावल्या ना ते कपडा आहे ते की ना. आमच्या मोठ्या गड्यात व्यासात पुरवले नाही गे बाई.